Hindwi Swarajya news, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
सख्खा भाऊच बनला पक्का वैरी, आरोपी अद्याप फरार असून पोलीस कार्य सुरू आहे. संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेले नाशिक जिल्ह्यातील नांदूर मधमेश्वर हे ठिकाण अतिशय प्रसिद्ध ठिकाण आहे. येथेच एक दुर्दैवी घटना घडली असून एकाच आईच्या कुशीत जन्मलेल्या या दोन भावांचा शेतीचा जुना वाद होता. वाद इतका टोकाला पोहोचला की आपल्याच भावाला संशयित आरोपी चांगदेव महादू नांगरे, रवींद्र चांगदेव नांगरे, निलेश चांगदेव नांगरे यांनी संगनमतानं अंगावर डिझेल ओतून पेटवून दिलं, जीवे मारले अशी फिर्याद संगीता हनुमान नांगरे हिनं निफाड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. गुन्हा रजिस्टर नंबर 229 भारतीय न्याय संहिता 2023 कलम 109 3(5) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक ईश्वर पाटील करत आहेत. वृत्तसंकलन विभागासह मी मयुरी घोलप, Hindwi Swarajya news, Niphad.